आगगाडीचा प्रवास करीत असताना एका प्राध्यापकाला आपल्या शेजारी एक अडाणी शेतकरी बसला असल्याचं आढळून आलं. स्वतःच्या ज्ञानाची घमेंड बाळगणारा तो प्राध्यापक थोड्याच वेळात त्या अडाणी शेतकऱ्याची थट्टा करून आजूबाजूच्या बसलेल्या प्रवाशांची करमणूक करू लागला. थोडा वेळ ती थट्टा निमूटपणे सहन केल्यावर तो शेतकरी त्या प्राध्यापकाला म्हणाला, साहेब, काही झालं तरी तुम्ही ज्ञानी आणि मी अज्ञानी. तरीसुद्धा आपला गाडीतला वेळ चांगला जावा म्हणून आपण एकमेकांना कोडी घालूया. मी अडाणी व गरीब असल्याने कोडं सोडवण्यात जर मी हरलो तर मी तुम्हाला फक्त 5 रुपये द्यायचे आणि जर तुम्ही हरलात तर तुम्ही मात्र मला 25 रुपये द्यायचे. आहे कबूल? हे ऐकून तो प्राध्यापक आनंदला आणि अवतीभोवतीच्या सहप्रवाशांवर छाप मारायला ही सुसंधी आपल्याकडे आपणहून चालून आली आहे असा विचार करून त्या शेतकऱ्याला म्हणाला, तुझी कल्पना मला मान्य आहे. पहिलं कोडं तू मला घाल. शेतकऱ्याने विचारलं, ज्याला उडताना 3 पाय, चालताना 2 पाय आणि बसला असता फक्त 1 पाय असतो असा पक्षी कोणता? या कोड्याचं उत्तर देता न आल्यानं प्राध्यापक काहीसा ओशाळून म्हणाला, बाबा रे, मी हरलो, हे घे 25 रुपये आणि या कोड्याचं उत्तर तू मला सांग. प्राध्यापकानं दिलेल्या 25 रुपयांपैकी 20 रुपये स्वतःच्या खिशात टाकून उरलेले 5 रुपये त्या प्राध्यापकाच्या हाती देत तो शेतकरी म्हणाला, मला सुद्धा या कोड्याचं उत्तर देता येत नाही, म्हणून मी हरल्याचे 5 रुपये तुम्हाला देत आहे. एक अडाणी शेतकऱ्याने हातोहात चकविल्यामुळे फजिती पावलेला तो प्राध्यापक झटकून तिथून उठला व दुसऱ्या डब्यात गेला.